तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसंच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असतं. कसं ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचं रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असं सांगितलं आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही, तो सर्व आजारापासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचं रोप आपल्या दारात लावलं तर येणारं सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसंच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संसार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसंच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होतं. तुळशीचे रोप हे वृंदाचं एक अवतार मानला जातो, म्हणून घरात दुसरं रोप असू नये पण तुळशीचं एक रोप तर नक्कीच असावं. तुम्हाला जर जास्त झाडं अथवा रोपटं आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडं नाही लावली तरीही चालतील, परंतु हे एक झाड तुमच्या घरी नक्की असावं. जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानं लागतात आणि तुळशीचं रोप टवटवीत दिसतं बघा. दररोज महिलांनी नित्यनियमाने सकाळी तुळशीला जल जल अर्पण करावं. तुळशीला नेहमी पिण्याचं शुद्ध पाणी अर्पण करावं. कोणतंही खराब व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केलं तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. मैत्रिणींनो, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते आणि ही छोटी छोटी रोपं जी आहेत ती तुळशीची असतील तर आणखीनच चांगलं आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचं रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे आणि तुमची अडकलेली सर्व कामं पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचं अडकलेलं सर्व काम पूर्ण तर होतंच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणीसुद्धा येत नाहीत. तर तुमचं अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातात. मैत्रिणींनो, काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचं रोप अचानक सुकतं. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकतच जातं. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणतं तरी मोठं संकट येणार आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असा होतो की कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने आपला खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घ्या. रोजची रोज ते स्वच्छ करत जा, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसंच तुमच्या दारामध्ये इतर कोणतीही सुकलेली झाडं असू नयेत. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत राहतो. जर घरासमोरील झाडं सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. मैत्रिणींनो, अशी झाडं तुम्ही लवकरच घरासमोरून काढून टाका आणि त्या ठिकाणी नवीन झाडं तुम्ही लावा आणि त्यांची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुळशीचं रोप हे हिरवगार फुललेलं दिसलं, तिला बहर आला, मंजिरी धर धरू लागल्या ना, तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळं तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपांची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागतसुद्धा करायला हवी. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिनं दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळं तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसारसुद्धा सुखाचा होईल. तुळशीजवळ उभं राहून जमलं तर तुम्हाला श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचं पठण करायचं आहे. यामुळे वास्तूची आपल्या भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळं घरामध्ये प्रगतीत येणारे जे काही अडचणी असतात त्या अडचणीसुद्धा दूर होण्यास मदत होते. तुळशीची हिरवी पानं आपोआप गळून पडतात बघा. जर गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वादविवाद वाढणार आहेत किंवा समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलामध्ये जास्त वादाचं प्रमाण होतं. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळं घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. शिवाय रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्यानं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका मिळते आणि घरामध्ये होणारे वादविवाद, अशांतता दिवसेंदिवस निघून जाते आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मीचं सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुळशीमध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित अवश्य करावा. आणि तुळशीच्या शेजारी छोटे दुसरं रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचं लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणं म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आलं तर तुमचं नशीब बदलू शकतं, तुम्हाला पैसा येण्याचा नवीन मार्ग खुले होऊ शकतात आणि नवीन नवीन संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. तुमचा व्यापार असू दे, व्यवसाय असू दे, त्यामध्ये वाढ होतो असा संकेत असतो किंवा याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे असा याचा अर्थ असतो. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असतं. जर जिथं वाळलेली तुळस दिसते तिथं घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळच गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळं सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. सकारात्मक ऊर्जा देखील ही त्यामुळं प्रदान करतो. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपीचं निवास करते. त्यामुळे बघा, पूर्वीची लोकं अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे आणि त्यांचं वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्याला घरची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी, भांडण किंवा पैशाची कमतरता असेल असं भासत असतं. अनेक वेळा असं घडलं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात बघा आणि आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसून येतो. असं होणं अत्यंत अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा हा खर्च करावा तुम्हाला लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद तुम्ही ठेवाल तेव्हा वेळात त्या थोड्या वेळातच तो तुम्ही उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचं रोप बहरलेलं अगदी चांगलं राहू शकतं. आणि तुळशीचं रोप हे आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट या गोष्टींबद्दल संकेत देत असतं. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरामध्ये विपत्ती आणणार आहे किंवा कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. तर तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखादा कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये यश आणि फायदासुद्धा मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.